नमस्कार. आज वैशाख शुक्ल द्वादशी शके 1937 सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाणे शहर झोपडपट्टी मुक्त करण्याच्या योजनेला गती. ठाणे रेल्वे स्थानकातील दूषित पाणी पुरवठा न थांबल्यास आंदोलन छेडण्याचा खासदार राजन विचारे यांचा इशारा. आणि आपल्या संगीतावर सुधीर फडके यांचे संस्कार अशोक पत्की. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे शहराला झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी शासनानं झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचं कार्यालय ठाण्यात सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या कार्यालयासाठी 2 विशेष अधिकारी तैनात केले जाणार आहेत. झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाचे मुख्याधिकारी असीम गुप्ता यांच्या उपस्थितीत काल झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. यामुळे शहरातील 252 झोपडपट्टीत राहणाऱ्या 10 लाख नागरिकांना हक्काचं घर मिळण्याची आशा निर्माण झाली. ठाणे शहरातील 252 झोपडपट्ट्यांमधून 9,83,000 रहिवासी वास्तव्य करत आहेत. शहरी गरिबांसाठी योजना, झोपडपट्टी पुनर्वसन योजना अशा विविध योजनांच्या माध्यमातून 11,000 घरं उभारण्यात आली. तरीही 2.5 लाख घरांची आवश्यकता असून इतकी घरं बांधणं पालिकेला शक्य नाही. शासनाच्या विविध योजनांमधून अथवा खाजगी भागीदारीतून तसंच विकास हस्तांतरण हक्काच्या माध्यमातून निधी उभारता येऊ शकतो का, यावर या बैठकीत चर्चा झाली. शासनाच्या निर्णयानुसार 2000 पर्यंतच्या झोपड्यांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात येणार असून त्यानुसार सर्वेक्षण केलं जाणार आहे. शहरातील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, रेल्वे, वन विभागाच्या मालकीच्या जमिनीवर असलेल्या रहिवाशांनाही या योजनेमध्ये सामावून घेण्याबाबत चर्चा झाली. लवकरच यासाठी पालिकेत कार्यालय सुरू केलं जाणार असून 2 विशेष अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जाणार आहे.
ठाणे रेल्वे स्थानकात शुद्ध पाणीपुरवठा न झाल्यास शिवसेनेच्या पद्धतीनं रेल्वे प्रशासनाला धडा शिकवण्याचा इशारा खासदार राजन विचारे यांनी दिला आहे. ठाणे रेल्वे स्थानकातून रोज सुमारे 6 लाख प्रवाशांची ये-जा होत असते. मात्र रेल्वे स्थानकात होत असलेल्या दूषित पाणीपुरवठ्याबाबत खासदार राजन विचारे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ठाणे रेल्वे स्थानकात 10 फलाट असून ठाणे रेल्वे स्थानकासाठी रोज 5000 लिटर पाण्याची गरज आहे. ठाणे महापालिकेकडून अपुरा पाणीपुरवठा होत असल्यामुळे रेल्वे प्रशासनाला पाण्याची उर्वरित गरज टँकरद्वारे भागवावी लागते. टँकरमधून येणारं पाणी कोणतीही प्रक्रिया न करता रेल्वेच्या टाकीमध्ये टाकलं जातं. रेल्वेतर्फेही कोणतीही शुद्धीकरण प्रक्रिया न करता तसंच रेल्वे स्थानकात पुरवलं जातं. टँकरचं पाणी वापरून रेल्वे प्रशासन प्रवाशांच्या आरोग्याशी खेळत असल्याचा आरोप खासदार राजन विचारे यांनी केलाय. ठाणे रेल्वे स्थानकातील टँकर लॉबीचं महत्त्व मोडून काढावं आणि ठाणे महापालिकेतून जादा पाणी मंजूर करून घ्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे. या संदर्भात त्वरित कार्यवाही न झाल्यास शिवसेनेच्या पद्धतीनं रेल्वे प्रशासनाला धडा शिकवण्याचा इशारा त्यांनी रेल्वेच्या महाव्यवस्थापकांना पाठवलेल्या पत्रातून दिलाय. ठाणे शहर दूध विक्रेता कल्याणकारी संघटनेनं कमिशन वाढीसाठी सुरू केलेलं आंदोलन आता आणखी चिघळण्याची शक्यता असून उद्यापासून मुंबईमध्येही दूध विक्रेते 5 नामवंत कंपन्यांच्या दूध विक्रीवर बहिष्कार घालणार आहेत. गेल्या बुधवारपासून गोकुळ, महानंद, वारणा, अमूल आणि मदर डेअरीच्या दूध विक्रीवर ठाण्यातील दूध विक्रेत्यांनी बहिष्कार घातला आहे. छापील किमतीच्या 10% कमिशन मिळावं अशी त्यांची मागणी आहे. आता या आंदोलनात उद्यापासून मुंबईतील दूध विक्रेते सहभागी होत असून हे आंदोलन चिघळण्याची शक्यता दिसतेय. दूध विक्रेत्यांच्या आंदोलनामुळे सर्वसामान्य माणसाचा चहा बेचव झाला असून दूध ग्राहक आता या आंदोलनामुळे हैराण झाले आहेत. काल अन्न आणि पुरवठा मंत्री गिरीश बापट यांच्याकडे दूध विक्रेता संघटनांची बैठक झाली. या बैठकीत दूध विक्रेत्यांनी आपल्या समस्या गिरीश बापट यांच्यासमोर मांडल्या. 1 ते 1.5% कमिशनमध्ये व्यवसाय करणं अशक्य असल्याचं त्यांनी बापट यांना दाखवून दिलं. त्यावेळी बापट यांनीही दूध विक्रेत्यांचं कमिशन वाढलं पाहिजे अशा दूध विक्रेत्यांच्या मागणीबाबत सकारात्मकता दर्शवली. मात्र दूध विक्रेत्या कंपन्यांना आम्ही कमिशन वाढवण्यासाठी सांगू शकत नाही असंही बापट यांनी विक्रेत्यांना स्पष्ट केलं. यामुळे कोणताच निर्णय न झाल्यानं अन्न आणि पुरवठा मंत्री तसंच विक्रेत्यांमधील बैठक निष्फळ ठरली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, 50% बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
केंद्र शासनाच्या प्रस्तावित रस्ते सुरक्षा विधेयकाविरोधात वाहतूकदारांनी पुकारलेल्या आंदोलनाला ठाण्यात मात्र फारसा प्रतिसाद मिळाला नाही. केंद्र शासनानं प्रस्तावित केलेल्या रस्ते सुरक्षा विधेयकातील जाचक अटींविरोधात देशभरातील वाहतूकदारांनी नॅशनल फेडरेशन ऑफ ट्रान्सपोर्ट वर्कर्सच्या झेंड्याखाली चक्काजाम आंदोलन केलं. देशभरातील कामगार, सार्वजनिक वाहतूक क्षेत्र, टॅक्सी रिक्षा चालक या आंदोलनात सहभागी झाले होते. राज्यात मात्र परिवहन मंत्र्यांशी झालेल्या चर्चेनंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. तसाही ठाण्यात या आंदोलनाला फारसा पाठिंबा दिसत नव्हता. ठाण्यातील परिवहन सेवेची वाहतूक सुरळीत सुरू होती. रिक्षा टॅक्सी वाहतूकही सुरळीत सुरू होती. मात्र रस्त्यावर तुलनेनं वाहनांची संख्या कमी दिसत होती. यामुळे सर्वसामान्य वाहनांना वाहन चालवण्याचा आनंद लुटता आला. फारशी वाहतूक कोंडी कुठेही नसल्यामुळे वाहन चालक खुश होते. ठाण्यातील रिक्षा व्यावसायिकांनी कालच अचानक बंद पुकारून ठाणेकरांचे हाल केले होते. त्यामुळे आजच्या आंदोलनात ठाण्यातील रिक्षा व्यावसायिक सहभागी झाले नव्हते. त्यामुळे ठाणेकरांचं कालच्याप्रमाणे आजचे हाल झाले नाहीत. ठाण्यामध्ये शाळेतील शिक्षक आणि खाजगी शिकवणी घेणाऱ्यांमध्ये वाजलं असून ठाणे कोचिंग क्लासेस हेल्पर असोसिएशननं काल जिल्हा परिषदेवर धडक मारून शिक्षणाधिकाऱ्यांना घेराव घातला होता. या प्रकरणी चौकशी करून तात्काळ निकाल लावावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा असोसिएशननं दिला आहे.
राज्य शासनाच्या शिक्षण विभागाच्या नियमानुसार कोणत्याही अनुदानित अथवा विना अनुदानित शाळेतील शिक्षक तसंच कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारची खाजगी शिकवणी घेता येत नाही. असं असताना ठाण्यातील अनेक शाळातील शिक्षक आपल्या खाजगी शिकवणीसाठी विद्यार्थ्यांना धमकावत असल्याचे प्रकार सुरू असल्याचं असोसिएशनचं म्हणणं आहे. असोसिएशननं या प्रकरणी तब्बल 3 वेळा शिक्षणाधिकाऱ्यांकडे दाद मागितली, तसंच असे प्रकार करणाऱ्या शाळांची आणि शिक्षकांची यादीही दिली, तरीही कारवाई होत नसल्यानं अखेर काल शिक्षणाधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. या घेरावानंतर शिक्षणाधिकाऱ्यांनी या प्रकरणी चौकशी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिलं आहे. आपल्या लहानपणी सुप्रसिद्ध संगीतकार सुधीर फडके हे आपले शेजारी होते आणि त्यांचे संगीताचे संस्कार आपल्यावर झाले, असे कृतज्ञतापूर्वक उद्गार सुप्रसिद्ध संगीतकार अशोक पत्की यांनी ठाण्यात बोलताना काढले. ठाण्यातील आचार्य अत्रे कट्ट्याचा 700वा कार्यक्रम काल झाला. या निमित्तानं संगीतकार अशोक पत्की यांची प्रकट मुलाखत झाली. त्यावेळी अशोक पत्की बोलत होते. कोणत्याही कामासाठी बाहेर जाताना आई आपल्याला फडक्यांकडे सोडून जात असे, त्यामुळे फडक्यांच्या मांडीवरच आपल्यावर संगीताचे संस्कार झाले असं पत्की यांनी सांगितलं. आपली मोठी बहीण उत्तम गायची, बहिणीला सोबत म्हणून आपणही तिच्या कार्यक्रमाला जायचो. त्यावेळी संगीत कसं असतं, कसं वाजतं याच्या निरीक्षणातून आपण शिकलो. तो जमाना सुप्रसिद्ध संगीतकार शंकर जयकिशन यांचा होता आणि आपल्या पुढेही शंकर जयकिशन होण्याचाच आदर्श होता, असंही पत्की यांनी सांगितलं. सुरुवातीला संगीताची फारशी आवड नव्हती, पण कार्यक्रमाला जाऊन जाऊन ही आवड निर्माण झाली. त्यावेळी आपण कशावरही ठेका धरत असू, अगदी शाळेच्या बाकांवरही वाजवत असल्याची आठवण पत्की यांनी यावेळी सांगितली. असा प्रकार करताना पकडले गेल्यावर शिक्षकांनी शिक्षा केली, पण ही शिक्षा म्हणजे शाळेच्या कार्यक्रमात वादन करायचं, त्याचाही आपल्याला बराच फायदा झाल्याचं पत्की यांनी सांगितलं. सुरुवातीला आपल्याला सुमन कल्याणपूर यांच्याकडे हार्मोनियम वाजवण्याची संधी मिळाली आणि त्यातूनच आपला विकास पुढे घडला असं अशोक पत्की यांनी सांगितलं. सुरुवातीला जाहिरातींसाठी आणि त्यानंतर नाटक, चित्रपटांसाठी संगीत दिलेल्या आणि रूढ अर्थानं संगीताचं कोणतंही औपचारिक शिक्षण न घेतलेल्या अशोक पत्की यांचं नाव आता ध्रुव ताऱ्याप्रमाणे चमकत आहे.
ओळखलं का गाणं? नाही.
ओळखलं कोणी?
नाही. तेरा मेरा.
टाळ्या.
तर हे एवढ्यासाठी की शंकर जयकिशनचे गाणी कोणचंही बघा ते सोपी असायची आणि त्याच्याबरोबर म्युझिकसुद्धा पाठ व्हायचं.
हो. येस.
तर ते माझ्या ह्याच्यात होतं की मी पुढे समजा संगीत क्षेत्रामध्ये गेलो तर मला शंकर जयकिशन बनायचं असं, म्हणजे गुरुस्थानी मानलं होतं मी त्यांना अगदी.
वाह!